लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
किरकोळ कारणातून जेल रोड भागात गोळीबार झाल्याची घटना रविवारी बावीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली. मंडळाच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकीतून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात शस्त्रबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नितीन राजेंद्र बर्वे, संतोष पिल्ले, संतोष पिल्लेचा मित्र भागवत आणि एक अनोळखी इसम अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत सुयोग खंडेराव गुंजाळ या युवकानं फिर्याद दिलेली आहे. जेल रोड मॉडेल कॉलनीतील वसंतविहार कला आणि क्रीडा मित्र मंडळतर्फे दरवर्षी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. संस्थापक अध्यक्ष नितीन बर्वे आहे. यावर्षी नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी सुयोग गुंजाळ याची निवड झालेली आहे. रविवारी रात्री दहाच्या सुमारास सुयोग आणि नितीन यांच्यात नवरात्र उत्सवाच्या कामावरून फोनवर शाब्दिक चकमक आणि शिवीगाळ झाली. त्यानंतर रात्री अकराच्या सुमारास सुयोग घराबाहेर उभा असताना नितीन बर्वे, संतोष पिल्ले, भागवत आणि त्यांचा एक साथीदार यांनी तिथे कारनं जाऊन सुयोगला कारमध्ये बसण्यास सांगितलं. मात्र सुयोगनं नकार दिल्यानंतर संशयित कारनं नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी तर सुयोग सैलानी बाबा दर्ग्याच्या दिशेनं निघून गेला. त्यानंतर पंधरा मिनिटांनी ओंकार नावाच्या मुलानं सुयोगला फोन करून संतोष पिल्लेनं बंदुकीतून फायरिंग केलं आहे, तू इकडे येऊ नको असं सांगितलं. या घटनेची वाच्यता होऊन हा प्रकार पोलिसात पोहोचला. या प्रकरणी हवालदार टेमगर पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.